लय वाळले राव. कोण कोण शेंगा फुटायला ना, आडवं फेकायचे का? ओके.
हा.
ए, फेक ना तिकडलं राहिलेलं.
कोण कडलं?
तिकडलं उरक ना पावसा पाण्याचं.
म्हणजे माणसाला काय म्हणतात?
पावसामुळे.
तुमच्या इकडेच राहिलंय, माझं तिकडलं झालंय माहिती का?
टाकू लाग. माझं झालं आणि तुझं झालं. थोडं थोडं वरी, थोडं थोडं घे रे. आता वरी गेले ते हात पुरला पाहिजे.
मी काय साधी काय? मी अजून मी पाड फेकलेलं आहे मी वरी.
आम्ही कुठं नाही म्हणतो.
लांबणीचं वाड.
घे. आबाळ आले बाबा, त्यातलं अर्ध घे.
हा. मग माझ्या माझ्या हिस्साचं टाकून मला तुम्ही बोलायला का नाही?
हा बघा, हो, आता झाकून टाकायचं घेताना म्हणजे काय?
पावसा पाण्याचं भिजन म्हणून टाकायचं. मळी यंत्र का आणायचं? उलट काढला असता मळी यंत्र म्हणून.
मळणी यंत्राला वाट नाही. हाय हाय हाय, वाट आहे की तू धरते कोण हाय. द्यायचं का लगेच? ते लाकूड काढावं लागेल. हा बघा. हा, दे त्यांच्याकडे ते दोरी दोरी. हा, दे नुसतं हातात त्यांच्या. ते वडते दोरी धरते कोण पलीकडून पलीकडून असं धरायचे वडते. ते नुसतं अडकू देऊ नको, वड.
नाही अडकू दे.
वड वड वड. ताण नाही राहिला ना. बघा, जाताना वाऱ्यानं त्याला चिटकून. थांबा, हे आणू का? कुंकून बी उतरा ना ह्या बघा.
कोण उतरा, लाकूड इकडून घ्या.
लाकूड आणतो ना.
हे घ्या इकडून, हे अडकलं.
पटकन पटकन. हा हा बघा, खांद्यावर घेऊ का? खांद्यावर घेऊ का?
नका माय.
मोड नाही पाय बाबा.
काय ते नाही पाय माय. काय
एक पाय द्या ना ह्याच्यावर.
काय होत ना, सारखं वाजला.
अहो, मग.
शेतकरी माणसाला काही सांगताची गरज लागत नाही होय?
थांबा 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 थांबा.
कसं?
कसं बी. बघा तिकडे किती काय बघा. इकडं. हा, बघा ना कोण कोण कसं.
इकडं जास्त, पलीकडे जास्त गेलं, इकडे घ्या थोडं.
बघा.
हा.
बघा.
तिकडे गेलं इकडं.
बस का? कसं बांधायचं बघा.
बरोबर झाले ना?
दगड आणावं लागतील का?
हे लाकडं टाकले का खाली आडवी? लाव.
<laughs> हे दाव आहे की बांधायला हे?
हं?
हे दाव आहे.
हा, आहेत ना.
कोपरे
ते कोणी आता असे
राजी बांधत आहे.
बांधतो ना.
बांधी बांधी दोन्ही तिकडे बांध.
एक काम करा ना, ह्याची त्याची गाठ मारा.
तिथले ते बांधतो ना आधी.
तिथं तिथं
इथं कुठं काय, इथंच बांधा, ह्यालाच बांधायचं, वाऱ्यानं जाऊ नाही. कसं असतंय, वारं सुटलं रात्रीचं म्हणून आपण राहायचो घरी.
एक काम करा, पलीकडे नाही का पुढे?
ह्याच्यावर दगड ठेवावं लागते ना त्याची. हा बांधा त्याला बी. इथं एक दगड ठेवायचा मोठा.
तिकडे बांध
एवढं दिवसभर कष्ट केलेलं जायचं वाहायला. इकडून लय लाकूड मोठं इकडे. होय बघा आता ह्याला दोरी नाही किंवा कुठे बाहेर हे वायर का
ते तिकडे टाकले बाहेर, इकडे टाकले बाहेर, हे इकडे, ते तिकडे टाकले, ते पलीकडे.
कुठे? घ्या इकडे.
ते सगळे हिरवी अजून किती दिवस राहते काय माहिती हिरवी ती
तासभराची आहे अजून.
तासावरच, पण हिरवी कवर राहते.
वाळा ना.
बा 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 कापूस लयच फुटलाय पण.
वाळा ना शेंगा लय वाळल्यात आपण ते कडकस का वाळलं नाही.
कापूस कोणाचा आहे ह्यो?
कापूस बघते.
हे तुरीच्या पलीकडे पाटा
कोण
ते बी
कोण
हे की
थोडा बाप्पाचा आहे ते पाटा, बाप्पाचा पाटा आहे तो मस्त फुटलाय कापूस ते.
आपल्या इथं कापूस लावला होता, काय आलता बंगाट, यंदा कापूसच लावायचं पाहिजे होता, सोयाबीन लावली.
अरे दाजी जाम बांधा, दोन दगड आणून ठेवा.
झालं ना आमचं, संपलं ना काम आता.
आता सुट्टी का आम्हाला?
हो हो चांगला बांधा पीठ नष्टलं नाही पाहिजे. पोरं बांधतात राहू द्या तुम्ही.
थांबा 2 मिनिटं.
जरा वाऱ्या फिरत.
हे कोणतं बांधलंय आता, ह्याला कुठं बांधावं?
ते पलीकडा कोपरा बांधा आधी, पलीकडा पलीकडा कोपरा.
हो का
हम्म.
इकडे लय मोठं आलं हो दाजी इकडून.
नाही आलं, नाही आलं, बराबर आहे, नाही बराबर आहे, बराबर आहे.
हो बरं आहे का? थांबा 2 मिनिटं थांबा आता.
झाली का तुमची सोयाबीन काढून? बघा आम्ही रोजानदारीनं इकडं आलात सोयाबीन काढायला.
झाले यांची बी सोयाबीन काढायची, थोडी थोडी ओली राहिली या, ती ठुली या तिकडे. काय ते तासा भरायचं नाही, काढते ना घरच्या घरची आता, घरच्या घरी ते आता आपल्याला काय करायचंय.
घरच्या घरी काढते आणि तुझे गुत्यातले पैसे कमी कट करते 2 दिवसाचे.
हो गुतल नाही.
आपल्या आपल्याला यावं लागेल ना.
हा यावं लागन.
हा अर्ध ठेवून कसं कोण काढेन ते?
उलच काय किती गुत्याला काय आहे त्याच्यामध्ये एवढं?
आई हिचे पैसे देऊ नका बघा, हे लय आहे.
हा कसं कसं होईन बरं, पैसे देऊ नका.
अर्ध ठेवून का
किती थोडस आहे किती, एका तासाभराचं बी नाही.
तसं असतंय काय रोजंदारी?
गुत घेणार मग गुत घेतल्यावर काय जमत नसतं त्यांना, थोडं ते त्यांचं त्यांचं काढायला राहू द्यायचं.
तसं असतंय
हे एक एक झाड मी म्हणलं होतं का नाही, राहू द्या काढून टाका, मग तसंच राहू द्या, मग काय होतं या. <laughs> नाही वाटोळ कसं होईन, पकलं की आता ते बी सगळं बीज हिरवं असलं म्हणून काय झालं.
अजून 2-3 दिवसाने टाकून तर काढून टाकायचं त्याचं.
बरं राहू द्या, आहेत काय 2 दिवस 2 तासाचं नाही, आम्ही नवरा बायको येऊन भिंगार काढून टाकून देऊ, त्याच्यात टाकून फेकून देऊ.
हो
होय मला
चुटकीचं काम नाही ते.
वाजूस तरी हो ना मग.
वा त्यांना होत असतात आपल्याला दिलं असतं का पावसा पाण्याचं?
<laughs> झालं ना आता रडी झालं का नाही, एवढं झालं का नाही? कालचं ना आजचं आहे एवढं काढलेलं हे. कालचा एक दिवस गेला ना, आजचा एक दिवस, 2 दिवस.
आई दोरी आहे का शिल्लक?
दोरी नाही की शिल्लक.
दोरी एक येडा मारला असता ना ह्याला. दोरी आणायची ना.
सगळा धरपडा आहे, सगळा धरपडा आहे मालकाकडे आमच्या.
हा वरून ना असं चौकून येडा मारला असता ना इथं.
असं वरून होय.
हो वरून वरून
असं असं हो वरून नाही उडत नाही ना.
नाही का करीत फडफडा, मग तर बरं आहे मग. हो
बघा आम्हाला भिजले आम्हाला सांगू नका बरं का, नाही तर तुम्ही म्हणता ना असं.
नाही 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 बरोबर आहे,
ए इथं बांधू का ताई?
बांधा ना.
असं बांधू का?
ते काय झालं, हाईट गेली ना.
हा
तिकडून गेलं का बरोबर?
मगच म्हणलं होतं असं पसरून घ्या, तर तुम्ही म्हणलात नग नग असंच बरं आहे.
पद्धतशीर बांधून घ्या बरं का, पुन्हा आम्ही काय बोलून देणार नाही तुम्हाला.
राहू दे की कशाला सांगायला, पुन्हा त्यांचं उडून गेलं की पुन्हा आपल्याला हा बोलवी ते डबल आज होते. हा नाही नाही काय करीत नाही, डबल ते उडून गेलं मग तर आम्हाला बोलू नका डबल. <laughs> होय होय.
अरे इकडून नाही काय बांधलं, मधी मध्ये बांधलं नाही.
मग तेच म्हणाले ना, ते म्हणते दगड आणून ठेवायचे का काय करायचे ते विचारायला लागले तुम्हाला एकदाच.
अरे दाजी त्याला बांधायची थोडं. इथं दगड घ्या ना एखादा.
बरोबर. ते दगडाच लावलेलं.
तसं नाही म्हणतो, हे आहे का दगड घ्या बरं,
दगड घेऊन.
बांधा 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 दगडाने बांधा, दगडाने दगडाने बारक्या दगडाने घे बांधा.
दगड घ्या इकडे, दगड घ्या, बारीक घ्या मोठा घ्या.
नाही ते थेंब तसे थेंब येत नाही, पावसाचं काय वातावरण आहे आता, कापूस येतोच तर.
नाही सांगितलंय रे बाबा पाऊस,
पाऊस सांगितलेलं.
कवा
आता सांगितलंय पाऊस किती तारखे आणि आता जे सांगितलं ते खरंच व्हायले बाबा.
कवा सांगितलं, आज उद्या परवा दिवशी.
अहो दाजी मी पण शेतकरी आहे.
<laughs>
एवढा सोपा नाही खेळ.
मी जाऊन उभा राहते आपल्या लांब तिकडं, करा काम तुम्ही. <laughs> आव.
आव.
मी जाते आता घरी, तुम्ही या मागून.
घरी?
जाऊ का?
एखादा भाग गवत कापू दे ना बाबा. सगळंच बघावं लागते, जनावर आहेत आपल्याकडे दोन.
त्यांना म्हणा आम्ही चाललात म्हणून.
आम्ही चाललोच बरं का. हो.
जाऊ का मग? राहायला सायला काम करा आता तुम्ही.
बर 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 बर.
ते मळयंत्राला बी यावं लागल. मळयंत्राचं गुत नसतं नुसतं सोयाबीन काढायचं गुत असतं या.
<laughs>
हो. त्यात अर्जीच नसतं या.
नाही, आम्हाला ताटवून टाकलं दिवसभर ना अजून 8 दिवस.
<laughs>